स्वामी समर्थ. मी डॉक्टर राखी तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे ते सांगण्यासाठी आले आहे. उद्याचा दिवस आहे बुधवार आणि त्यामध्ये आहे आपली मौन अमावस्या, त्यात कुंभमेळा, अशा अनेक याच्यामधून आपला हा वर्ष चालू झालेलं आहे मंगळाचं. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये ही पहिल्या वर्षाची पहिली अमावस्या आलेली आहे आणि ती मौन अमावस्या आहे. ही अमावस्या आपण पितृंना समर्पित करतो आणि ह्याच्यासाठी आपल्याला आपल्या पितृंसाठी, आपल्या जे पण पित्र आहेत त्यांच्यासाठी प्रार्थना करायची असते, त्यांच्यासाठी दान करायचं असतं आणि त्यातून त्यांचे आशीर्वाद घेऊन आपलं आयुष्य चांगलं होण्याची अपेक्षा करायची असते. ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की तुम्हाला गंगाजल आणायचं आहे आणि गंगाजलने सगळ्यांनी स्नान करायचे आहे. जर तुम्ही कुंभमेळाव्यात आहात तर तुम्हाला खूप खूप त्याचे आशीर्वाद मिळतील, कारण कुंभमेळ्यामध्ये तुम्ही स्नान करणार आहात ते पण मौन अमावस्याच्या दिवशी तुमचं आयुष्य तुमच्या चांगलंच होईल आणि मोक्षाचे मार्गही तुम्हाला मिळतील. गंगेचे स्नान करा, आपल्या उंबरठ्यावर गंगेच्या पाण्याने पुसून घ्या, दुधाने पुसून घ्या, तिथे तुम्ही थोडी रांगोळी काढा, तिथे दिवा लावा, कारण मौन अमावस्या ही पितरांची अमावस्या असते. तर त्याच्यामुळे डाव्या बाजूला तुम्ही चारमुखी दिवा लावा. सकाळीही लावायचा आहे आणि संध्याकाळीही लावायचा आहे. चारमुखी दिवा लावल्याने आपल्या घरात पित्र आपल्याला आशीर्वाद देतात. त्याचप्रमाणे जर आंघोळ करताना तुम्हाला गुलाबजल किंवा काळे तीळ, गंगाजल हे सगळं घातलं तरी चालेल किंवा याच्यातलं काही एक घालून तुम्ही स्नान केली तरी चालेल. तुळशीला पाणी द्या. शंकराच्या पिंडीला तुम्ही गंगाजलाने अर्पण करा, बेलाचं पान अर्पण करा, फुलं अर्पण करा आणि आपल्या पितृंसाठी खास करून तुम्ही उद्याच्या दिवशी पांढरी खीर करा आणि त्याचा भोग लावा, ती दानही करा. उद्याच्या दानाबद्दल बोलायला गेलं तर उद्या दानाचं खूप महत्त्व आहे. त्याच्यासाठी तुम्ही उद्या तीळ दान करू शकता, मीठ दान करू शकता, परत तुम्हाला पितरांना आवडतं त्या वस्तू दान करू शकता. परत ब्लँकेट तुम्ही काळ्या रंगाचे ब्लँकेट दान करू शकता. काहीही दान करा, पुस्तकं दान करू शकतात. सर्वश्रेष्ठ दान उद्यासाठी आहे भगवद्गीतेचं. जर तुमच्याकडे भगवद्गीता तुम्हाला दान करावीशी वाटली तर तुम्ही ते दान करा. वाचायला मिळत असेल तर तुम्ही भगवद्गीतेचा 6वा 7वा पाठ वाचा, त्याच्याने पण तुम्हाला मोक्ष मिळण्यास आणि तुमच्या पितरांचे आशीर्वाद मिळण्यास खूप मदत मिळते.
आपल्याला जे जमेल ते तुम्ही उद्याच्या दिवशी दान करा. तुमच्या पित्रांचे तुम्ही आशीर्वाद घ्याल एवढं नक्कीच. उद्याची सगळ्यात दुसरं महत्त्वाचं आहे उद्याचं, ते आहे मौन व्रत. कसं जमेल तसं, पूर्ण दिवस तर आपल्याला जमणं शक्य नाही, परंतु जर तुम्ही सकाळी पहाटे 5:30च्या सुमारास उठून आंघोळ करून तुमची दिनचर्या करून तुम्ही थोडा वेळ तरी मौन व्रत ठेवा. आपल्या पित्रांसमोर बसा आणि त्यांच्याकडे मौन व्रत ठेवा, त्यांच्याशी आतल्या आत गप्पा मारा, बोला. त्याच्याने तुम्हाला खूप आशीर्वाद देणार, कारण उद्याचं महत्त्वच ते आहे मौन अमावस्या. थोडा वेळ तरी का होईना तुम्ही आपल्या पित्रांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या परिवारासाठी मौन व्रत ठेवा. 1 तास 2 तास जमेल तसं, आणि त्याप्रमाणे तुम्ही उद्याचं मौन व्रत ठेवणं आवश्यक आहे. जमेल तसं 15-20 मिनटंही मिळाली तरीही चालेल, पण ठेवा. नाही केल्यापेक्षा केलेलं बरं. त्याचप्रमाणे तुम्ही पित्रांसाठी खीर बनवणार आहात, ती खीर तुम्ही एखाद्याला दानामध्ये पण वाटा. चहापत्तीचं दान करा, चहाचं दान करा, जमेल ते दान करा. खूप आशीर्वाद तुम्हाला मिळतील. आणि उद्याचा दिवसही खूप चांगला आहे. बुधवार आहे आणि बुधवारच्या दिवशी मौन अमावस्या येते, त्याच्यामुळे तुम्ही पांढऱ्या वस्तूसुद्धा दान करायला. त्याचप्रमाणे गाईला चारा द्या, गाईला चपाती द्या, गाईला तुम्ही पालकची भाजी द्या, बटाटे तुम्ही खायला द्या. तर ह्याचंसुद्धा दान, गौदानला खूप महत्त्व आहे. गौला चारा देणं अगदी खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या बुध ग्रह चांगला होतो. आंघोळ करताना तुम्हाला जर जमलं तर थोडं दहीसुद्धा अंगाला लावून तुम्ही आंघोळ करा, त्याच्याने तुम्हाला चांगले फळ प्राप्त होते. आता अशा प्रकारे उद्याचा महत्त्वाचा दिवस आहे मौनव्रताचा, तुम्ही चांगल्या प्रकारे साजरी करा. सांगितल्याप्रमाणे घरातली स्वच्छता ह्या सगळ्यांवर सुद्धा तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे खाण्यापिण्यावरही लक्ष ठेवायचं आहे, दानांवरही लक्ष ठेवायचं आहे. म्हणजे उद्याचा दिवस तुम्ही जमेल तसा मात्र तुम्ही मौन अमावस्या साजरी करा. संध्याकाळी घरामध्ये मिठातनी मोहरीनी सगळ्यांची नजर काढा, ती बाहेर टाका किंवा चुलीवर तुम्ही तिला गरम तव्यावर टाका किंवा पाण्यात वाहा. घरामध्ये जर जमलंच तर आज तुम्ही सकाळीच एका ग्लासामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यात मीठ घाला आणि तुमच्या घराच्या कोपऱ्यांमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी ते पाणी तुम्ही बाहेर टाकून द्या किंवा तुम्ही फ्लॅश करून टाका. याच्याने पण घरातली नकारात्मक निघून जाते. संध्याकाळी दिवा लावा, पिंपळाच्या झाडाला दिवा लावा, पाणजल सकाळी जल द्या. अशा प्रकारे तुम्ही उद्याचा दिवस साजरा करा. खूप मला मौन अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.